जत येथील सोलनकर चौकात भर दिवसा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून खून करण्यात आलाय. अविनाश बाळू कांबळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा खून कौटुंबिक वादातून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला करून खून केल्यानंतर दुचाकीवरून आलेले दोन मारेकरी हे पळून गेलेत. गजबजलेल्या चौकात भर दिवसा खून झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाट्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह अधिकाऱ्यांनी भेट दिली. मयत अविनाश कांबळे याच्या भावाने तीन वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. तो त्याच्या वहिनीला वारंवार त्रास देत होता. दोन दिवसांपूर्वी कडाक्याचं भांडण झालं होतं. आज दुपारी अविनाश हा दारू पिऊन घराकडे निघाला होता. सोलनकर चौकात दोन हल्लेखोर दुचाकीवरून येत अविनाशच्या मानेवर त्यांनी तलवारीचा घाव घातला. त्यानंतर दुसऱ्या हल्लेखोराने वार केला. या हल्ल्यात अविनाश जागीच मयत झाला. दरम्यान या प्रकरणी संशयित दोघांना ताब्यात घेण्यात आलंय.